नमस्कार, Sushamas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे झणझणीत मसालेदार शेवगा फ्राय. मसालेदार शेवगा फ्राय बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा. पहिल्यांदा शेंगांना चार इंचापर्यंत कट करून घ्यायचं आहे. बघू शकता मी कशा प्रकारे शेंगांना कट केला आहे. तसंच मी सगळ्या शेंगांना कट करून घेतला आहे. नंतर त्याची सालं काढायची आहेत. शेंगाची साल आपल्याला थोडी थोडी काढायची आहे. थोडी थोडी सालं काढल्यामुळे शेंगा चांगल्या मऊ शिजल्या जातात. अशा प्रकारे मी सगळी साले काढून घेतली आहेत. पातेल्यामध्ये एक मोठा चम्मच तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगांना मी चांगलं धुवून घेतलं आहे आणि तेलामध्ये चांगल्या मिक्स करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक ग्लास पाणी, चवीनुसार मीठ. शेंगामध्ये शिजताना मीठ टाकल्यामुळे शेंगाची चव खूप छान लागते आणि शेंगांना आपल्याला आता चांगलं शिजवून घ्यायचं आहे. शेंगा शिजेपर्यंत आपण त्याचा मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणे थोडे भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पांढरे तीळ, थोडेसे धने, सुकं खोबरं. खोबऱ्याला मी किसून घेतलेलं आहे. आता या सगळ्यांना लालसर रंग येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तीळ आणि खोबऱ्याला चांगला लालसर रंग आल्यानंतर मी काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे मिश्रण चांगलं थंड झाल्यानंतर मी याला मिक्सरमधून चांगलं बारीक करून घेणार आहे. बघू शकता, बारीक करताना याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही केला मी. मसाला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे. शेंगांचा गॅस मी कमी केलेला होता. आता चेक करूया आपल्या शेंगा चांगल्या शिजल्यात की नाही. शेंगांना ऐंशी टक्क्यापर्यंत अशा प्रकारे शिजून घ्यायचं आहे. फ्राय बनवण्यासाठी मी कढाईमध्ये चार चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया एक चम्मच जिरा. जिरे तडतड झाल्यानंतर याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे अद्रक लसूणचा पेस्ट. पेस्ट चांगलं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये टाकूया बारीक केलेला एक कांदा. कांदा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर नाही टाकला तरीही चालतं. कांद्याला पाच सहा मिनिटांपर्यंत चांगलं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे काही मसाले.
एक चम्मच कांदा लसूण मसाला, एक चम्मच काळा मसाला. काळा मसाला हा आमच्या घरचा काळा मसाला आहे. अर्धा चम्मच लाल तिखट, एक चम्मच गरम मसाला. आता मसाल्यांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर और बारीक वाटून घेतलेला मसाला. या मसाल्याला चांगलं दोन तीन मिनिटापर्यंत कमी गॅस करून चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये टाकली थोडीशी हळद. हळद टाकल्यानंतर परत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जास्त मसाले जळू नये म्हणून याच्यामध्ये टाकायचं आहे थोडं पाणी. पाणी टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून याला पाच मिनिटापर्यंत कमी गॅसवर ठेवायचं आहे आणि पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही मसाल्याने किती चांगलं तेल सोडलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया शिजवून घेतलेल्या शेंगा. शेंगा टाकल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हा मसाला शेवग्याच्या शेंगाला चांगला लागला पाहिजे. थोडंसं मीठ मीठ मी शेंगामध्ये टाकलं होतं त्याच्यामुळे थोडंसं टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मीठ टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे मसाला शेवग्याच्या शेंगाला लावून मिक्स केलेला आहे. पाच मिनिट याला झाकून ठेवूया आणि पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मसाल्याने किती चांगल्या प्रकारे तेल सोडलेलं आहे. हा शेवगा मसाला खायला खूप छान लागतो. तुम्ही पण या प्रकारे शेवगा मसाला बनवून पहा. त्याच्यावरती टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि आता आपला शेवगा मसाला झणझणीत फ्राय तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो.